रामकृष्ण हरी. नये जरी तुझ मधुर उत्तर दिधला सुस्वर नाही देवे, नाही तयाविन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासाची प्रीती भावबळे, तुका म्हणे मना सांगतो विचार. तर या अभंगाचा अर्थ आपण बघणार आहे. नये जरी तुझं मधुर उत्तर दिदला सुस्वर नाही देवा. तर याचा अर्थ असा आहे की जरी तुला मधुर किंवा सुस्वरात बोलता येत नसेल तरी चिंता करू नकोस. नाही तयाविन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण. कारण विठ्ठल, विठ्ठल म्हणजे देव, देव हा भुकेला आहे, त्यामुळे तो फक्त रामकृष्ण म्हणले तरी तो तुझी भक्ती ऐकायला येईल. देवापाशी मागे आवडीशी भक्ती, विश्वासाशी प्रीती भावबळे. यापुढे संत तुकाराम महाराज म्हणतात की देवाकडे आवड, विश्वास आणि भक्तीच्या प्रेमाची याचना कर. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिशेन दिस. यापुढे संत तुकाराम महाराज मनाला सांगतात की हा विचार लक्षात घे आणि रोज देवावरती श्रद्धा अधिक दृढ कर आणि संकल्प कर.